मी माहेरवाशीण. लग्नानंतर मी आज पहिल्यांदाच माहेरी आले होते. आई दारातच वाट पाहत होती. पोळीचा तुकडा माझ्यावरून ओवाळून टाकून मगच तिने मला आत येऊ दिलं. मी आजीला नमस्कार करून बसतेच आहे तो आई पाणी घेऊन आली. अगं मी घेतलं असतं. अगं आता तू माहेरवाशीण आहेस. आई असं म्हणताच मी, आई आणि आजी एकमेकींकडे पाहून हसलो. हसता हसता आमच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. मला खात्री आहे माझ्याप्रमाणे त्या दोघीही त्यावेळी भूतकाळात हरवल्या होत्या. मी लहान होते तेव्हाची गोष्ट. आमच्या घरी दरवर्षी आत्या सुट्टीत 4 दिवस राहायला यायची. मला ते खूप आवडायचं, कारण आत्या माझे खूप लाड करायची. ती आली की खूप मजा असायची. ती येण्याआधी तिचं पत्र यायचं. आजी कितीतरी वेळा मला वाचायला लावायची. मग आईची गडबड सुरू व्हायची. भाजणी, लाडू, चिवडा, चकली, लोणचं, चटण्या असं काय काय ती करत असायची. त्यातच आजीच्या सूचना चालू असायच्या. आत्याला आणायला बाबा स्टेशनवर जायचे. आई पोळीचा तुकडा ओवाळून टाकून आत्याला घरात घ्यायची. मग नुसती मज्जाच. आई आत्याला एकही काम करू द्यायची नाही. पाणीसुद्धा हातात द्यायची. आत्या काही करते म्हणाले की आई म्हणायची, राहू द्या हो, 4 दिवस माहेरवाशीण आलात, आराम करा, मग आहेच की नेहमी काम. जेवायला रोज छान छान असायचं, आत्याचं आवडीचं. आत्या जायच्या आदल्या दिवशी बाबा आईला पैसे द्यायचे. मग संध्याकाळी आजी म्हणायची, साडी घेऊन येताना मालू बांगड्या भरून या गं तिघीही. त्या दोघी छान छान काचेच्या बांगड्या भरायच्या. मला मात्र कसली तरी एकच मोठी बांगडी घ्यायच्या. यावर्षी मी हट्टाने भोकाड पसरलं हिरव्या बांगड्यासाठी. आत्याने सांगितलं तेव्हा आईने घेतल्या. त्याचा आवाज मला खूप आवडायचा. घरी आल्यावर मी आत्यासारखा आजीला नमस्कार केला. अगं माझं सोनं असं म्हणत आजीनी मला जवळ घेऊन पापा घेतला. मग आत्या जाताना आईने तिला वाल, पापड्या, कुरड्या, लोणचं, भाजणी असं खूप काय काय बांधून दिलं. आत्या गेल्यानंतर 1-2 दिवस झाले असतील. मी खेळून आले. आजीजवळ बसत मी आईजवळ पाणी मागितलं तर म्हणाली, उठून घेता येत नाही? आत्याला कसं देतस? मी पण म्हटलं, अगं आत्या माहेरवाशीण आहे, मग मी पण आहे, दे मला पाणी. फार चुरूचुरू बोलता यायला लागलंय, घे स्वतः. नाहीच दिलं तिने पाणी. एकदा म्हटलं खीर कर तर म्हणे गुरुवारी करते, बाबांचा उपवास असतो, म्हणजे बाबांसाठी करणार, माझ्यासाठी नाही. खिचडी कर म्हटलं तर फारच साधी केली. मग मी पण ठरवलं, आपण माहेरवाशीण झाल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही. ठरलं माझं. मग मी पण पत्र लिहिलं आत्यासारखं, फक्त आईवर रागावले होते म्हणून आजीला लिहिलं.
तीरथ रूप आजीस म्हणजे काय कोण जाणे. आत्याने लिहिलं म्हणून मी पण लिहिलं. मी येत आहे. बाबांना घ्यायला पाठव. आत्या छोट्याशा पत्रात काय काय लिहायची कपिलेला गोऱ्हा झाला. नारायणाच्या मुलीचे यंदा लग्न आहे. शेतात मूग पेरलाय. खूप काही. आमच्याकडे गाय नव्हती. मग मी काय लिहू? मी विचारात पडले. मग मी लिहिलं, रीटाच्या मांजरीला 3 पिल्लं झाली. बबलूचा टॉमी हरवला आहे. आम्ही खूप शोधला त्याला बहुतेक पळवून नेला असेल. शेवटी आत्या लिहायची तसं बाकी इकडे सर्व ठीक आहे. मोबाईल नंबर आ म्हणजे काय मला कळलंच नाही. पण जागाच पुरायची नाही आत्याला. शेवटी लिहिलं, आजीची मीनू. आई नसताना. मग मी ते पत्र गुपचूप टेबलावर ठेवलं. 2-3 फ्रॉक टॉवेल असं एका पिशवीत भरलं. आत्या खाऊ आणायची म्हणून मी 2-3 चॉकलेट घेतली. आईचा रुमाल घेतला आणि मी निघाले. माझ्या शाळेच्या थोडं पुढं बस थांबायचं. मी बाबांबरोबर आत्याला आणायला जायचे. मी चालत चालत स्टेशनवर गेले. तिथे एक बाक होता. त्याच्यावर बाबांची वाट बघत बसले. खूप वेळ झाला. मग थोडा वेळ ठकीशी खेळले तरी बाबा आले नाहीत. मग मला कंटाळा आला. खूप भूक तहान लागली. मी इकडे तिकडे बघत होते, बाबा दिसतायत का? इतक्यात दोन कुत्री एकमेकांच्या मागे भुंकत पळत कुठून तरी आली. ती भांडत होती. ती माझ्या खूप जवळ आली. मी खूप घाबरले. ते पाहून त्यांनी त्यांचं भांडणं दिलं सोडून. माझ्याकडे बघूनच भुंकायला लागली. मी घाबरून बाकावरून उठून पडायला लागले. मधला दगड मला दिसलाच नाही. मी धडपड पडले. अजून रडायला लागले. कुत्री भुंकत माझ्याकडे येत होती. मग मी जोरात भोकाड पसरलं. तेव्हा बाकीच्या लोकांचं लक्ष माझ्याकडे गेलं. त्यांनी कुत्र्यांना हाकललं. एक काकू माझ्याजवळ आल्या. मला जवळ घेतलं. डोळे पुसले. माझ्या गुडघ्याला खरचटलं होतं. बांगड्या फुटून काच लागली होती. त्यांनी पाणी लावलं. खूप झोंबलं. मग रुमालाने हात बांधला आणि त्यांच्याकडच्या कापडाने गुडघा बांधला. मी रडतच होते. आजूबाजूला लोक जमा झाले होते. कोणीतरी विचारलं, बरोबर कोण आहे? मी नाही अशी मान हलवली. बाबा येणार होते सांगितलं. त्यातल्या एका काकांनी मला ओळखलं. तू मास्तरांची मुलगी ना? चल मी सोडतो तुला घरी. मला आता खूप झोप यायला लागली होती. त्यांनी मला सायकलवर बसवलं. मी कधी झोपले मला कळलंच नाही. त्यांच्या सायकलवरून आईने मला उतरवून कडेवर घेतल्याचं आठवलं. नंतर मी जेव्हा जागी झाले तेव्हा बाबा कपाळावर पाण्याच्या पट्ट्या ठेवत होते. आजीने माझा हात हातात घेतला होता. आई रडत उभी होती. मला ताप आला होता. मीनू, बरं वाटतंय आता? बाबांनी विचारलं. आईने दूध बिस्किट खायला लावून औषध दिली. मग 4 दिवस माझी खूप मज्जा होती. आई छान छान खायला करून देत होती. माझ्याजवळ बसवत होती. 4 दिवसांनी मला बरं वाटलं. मग आजीने मला जवळ घेऊन विचारलं, मीनू कुठं गेली होतीस त्या दिवशी? अगं असं काय करतेस? मी पत्र पाठवलं होतं. कुठे आहे पत्र? आजीने विचारलं. टेबलावर.
मीनू म्हणाली. तेव्हा आईने पत्र बघितले. बाबांना का नाही पाठवलं मला आणायला? मी किती वाट पाहिली. अगं पण पत्र तर आत्ता बघितलं मी. तू सापडत नव्हतीस. मालू तुला सगळीकडे शोधून आली. मग रडायला लागली. बाबांनी तुला सगळ्या मैत्रिणींकडे शोधलं. तेवढ्यात तुला घेऊन ते काका आले. मी माहेरवाशीण झाले होते ना, म्हणून मी आत्यासारखी स्टेशनवर गेले होते. अगं पण का? आईने विचारले. तुझ्याचमुळे. तू मला पाणीसुद्धा दिलं नाही. बोलू नकोस माझ्याशी. मी आईवर रागावले होते. मग आजीला गुपित सांगावं तसं मी आजीला सांगितलं. आजी हिला खीर कर म्हटलं तर कसली पातळ केली, ते पण बाबांसाठी. आत्याला कशी मस्त घट्ट काजू बदाम घालून करते आणि खिचडी केली ना तर मला नाही आवडली. आत्याला खिचडी करते तेव्हा कढी करते, कोशिंबीर करते, पापड भाजते, त्यांच्याबरोबर शिरा करते. म्हणे माहेरवाशीला नुसती खिचडी कशी वाढणार? मी आईची नक्कल केली. आणि आजी नेहमी ना ती पापड गॅसवर भाजते. आत्या आली की कढईत भाजते. मला तोच आवडतो. आजी हसून म्हणाली. अगं कढईत तळतात पापड. तेच ते. माझा राग कायम होता. तेच ते नाही, समजून घे. आई म्हणाली, तू शाळेतल्या बाईणसारखं समजलं का? समजून घ्या असं बोलतेस. मी राग व्यक्त केलाच. मला पण आत्यासारखं छान छान हवं होतं म्हणून मी ठरवलं आपण पण माहेरवाशीण व्हायचं. आईने मला जवळ घेतलं. म्हणाली, तू सापडली नसतीस तर मी काय केलं असतं? मीनू असं म्हणून रडायला लागली. ती रडत होती म्हणून मला पण रडायला आलं. मालू आता सापडलीये ना, आता रडू नकोस बरं. आजीने आईला आणि मला दोघींना जवळ घेतलं. पण तेव्हापासून आई माझ्यासाठी पण छान खीर करते, काजू बदाम घालून. आणि हो, पापड भाजत नाही, तळते. आज हे सारं आठवलं कारण आज मी खरी माहेरवाशीण झाले होते. 4 दिवस आईने खूप लाड केले. काही काम करू दिलं नाही. 4च तर दिवस झाले होते मी हे घर सोडून. तेवढ्यात बाबा 2 पिशव्या भरून सामान घेऊन आले. माझ्या आवडीच्या बहुतेक सगळ्या गोष्टी होत्या त्यात. माझे डोळे कोण जाणे का भरून आले. मी बाबांना मिठी मारली. माझ्यावरचं त्या दोघांचं प्रेम मला जणू नव्यानेच समजलं होतं. त्या क्षणी मला माहेरवाशीण शब्दाचा अर्थ आणि आत्याचं केलेलं कौतुक समजत होतं नव्याने. धन्यवाद.